नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे 2025मध्ये येणार आहे, पण त्याची चर्चा आत्तापासूनच सुरू आहे.
Onyx Storm. हो, खरंय. फँटसी वाचणाऱ्यांमध्ये सध्या याचंच नाव ऐकू येतंय.
अगदी. तर आपल्याकडे ना या पुस्तकावर एका मराठी यूट्यूब रिव्ह्यूचे काही मुद्दे आहेत. तर आज आपण या रिव्ह्यूच्या आधारावर या पुस्तकाची गोष्ट काय आहे, ते एवढं का गाजतंय आणि त्यातले महत्त्वाचे विचार काय आहेत हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
चालेल. एकंदरीत एक आढावा घेऊया त्याचा.
हो, आणि हे पुस्तक म्हणजे Rebecca Yarrosच्या Empyrean सिरीजमधलं तिसरं पुस्तक आहे.
हो, Fourth Wing आणि Iron Flame नंतरचं.
हो, याची रिलीज डेट पण ठरली ना?
हो, 21 जानेवारी 2025.
जास्त वेळ नाही आता.
बरोबर.
तर कथेची नायिका अर्थात व्हायोलेट सॉरेंगल, आपली dragon rider, ती आता स्वतःला एका मोठ्या राजकीय वादळात आणि युद्धाच्या परिस्थितीत सापडलेली बघते. आणि हा रिव्ह्यू सांगतो की या भागात प्रॉब्लेम फक्त बाहेरच्या शत्रूंचा नाहीये.
अच्छा, मग?
तर आपल्याच लोकांमध्ये पण खोटेपणा, फसवणूक आहे आणि एक जुनी धोकादायक शक्ती पण आहे जिला तिला सामोरं जावं लागते.
बापरे.
हो, आणि यात शॅडो क्लॅन्स नावाचे काही नवीन गट पण येत आहेत म्हणे, जे अंधारात काम करतात.
म्हणजे गोष्टी अजून कॉम्प्लिकेटेड होत आहेत.
नक्कीच.
आणि व्हायोलेटचे तिच्या ड्रॅगन्स बरोबरचे संबंध?
टर्न अँड अँडार्ना.
हो, तिच्या बॉन्डेड ड्रॅगन्स बरोबर.
त्यांचं नातं अजून घट्ट आणि महत्वाचं होतं असं म्हटलंय, पण त्याच वेळी तिचा प्रियकर झेडेन रिओसन, त्याच्यासोबतच्या तिच्या नात्यात मात्र तणाव येतोय असं दिसतंय.
हो, हे तर अपेक्षित होतं थोडं, कारण दोघांचे मार्ग, जबाबदाऱ्या वेगळ्या असू शकतात.
बरोबर. यात अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे व्हायोलेट फक्त लढत नाहीये.
नाही.
ती तिच्या युनिव्हर्सिटीमधलं जुनं विसरलेलं ज्ञान वापरतीये. दंतकथा आणि अगदी ज्याला निषिद्ध जादू म्हणतात ना? हो.
तिचा वापर करून ती सत्ताधाऱ्यांना वर येते. म्हणजे ती फक्त योद्धा नाही, तर ती व्यवस्थेवरच प्रश्न उभे करते.
वा, म्हणजे हे खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्या रिव्ह्यूमध्ये एका मोठ्या लढाईचा पण उल्लेख आहे ना?
हो, बॅटल ऑफ एल्टारेथ व्हॅली. तिथे म्हणे व्हायोलेट आणि झेडिन एका वेगळ्याच रहस्यमयी क्लॅनच्या शॅडो रायडर्स विरोधात एकत्र लढतात.
अच्छा, एकत्र?
हो, पण ही लढाई फक्त ॲक्शनपुरती नाहीये.
मग?
तर इथे व्हायोलेटसाठी खूप काही बदलतं. तिच्या एका खूप जवळच्या मित्राचा मृत्यू होतो यात.
अरे रे.
आणि त्या धक्क्यातूनच तिच्यामध्ये एक, काय म्हणतात त्याला, एक नवी प्रचंड शक्ती जागी होते, टेम्पेस्ट फ्युरी.
Tempest fury.
जी ऑनिक्स एनर्जी नावाच्या एका गूढ ऊर्जेवर चालते, तिच्या भावनांशी जोडलेली आहे असं काहीतरी. आणि यानंतर ती स्वतःकडे फक्त एक सैनिक म्हणून नाही बघत, तर लोकांमध्ये आशा निर्माण करणारी होप ब्रिंगर म्हणून पाहू लागते.
म्हणजे तिच्या कॅरेक्टरमध्ये मोठा बदल होतोय.
अगदी.
तिचं एक वाक्य पण खूप महत्वाचं सांगितले रिव्ह्यूमध्ये, Onyx Storm विध्वंसाबद्दल नाही तर सत्यासाठी मार्ग मोकळा करण्याबद्दल आहे.
हे वाक्य खूप खोल आहे. Onyx Storm isn't about destruction, it's about clearing the way for truth.
हो ना, मला वाटतं हेच पुस्तकाचं सार आहे.
नक्कीच. आणि याच रिव्ह्यूनुसार या पुस्तकातून काही महत्वाचे मुद्दे समोर येतात.
जसे की?
एकतर धैर्य आणि नेतृत्व, म्हणजे वायोलेटचा प्रवास एका सुरुवातीला घाबरणाऱ्या मुलीपासून ते एका खंबीर नेत्यापर्यंत. दुसरं म्हणजे राजकीय डावपेच, सत्ताधारी कसं सत्य लपवतात, इतिहास कसा बदलतात यावर प्रकाश टाकलाय म्हणे. तिसरं म्हणजे ना नात्यांची गुंतागुंत, वायोलेट आणि झेडेन यांच्यातलं प्रेम, विश्वास, संशय हे सगळं.
हो, हे तर महत्वाचं असणारच.
आणि वायोलेट एक सशक्त स्त्री पात्र म्हणून उभी राहते. तिच्या शारीरिक मर्यादा असूनही तिची मानसिक ताकद दिसते.
आणि शेवटचा मुद्दा?
शक्तीबरोबर येणारी जबाबदारी. पुस्तकात एक वाक्य आहे म्हणे, "Power always comes with purpose."
हां, अर्थपूर्ण आहे. शक्ती नेहमी एका उद्देशाने येते.
बरोबर.
तर एकंदरीत पुस्तकाची शैली फॅन्टसी, रोमॅन्स आणि थोडी मिलिटरी स्ट्रॅटेजी असं मिश्रण आहे.
हो, म्हणूनच कदाचित ते इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या वाचकांना आवडते.
रिव्ह्यूमध्ये असा अंदाज पण दिलाय की ज्यांना हॅरी पॉटर, हंगर गेम्स किंवा एकॉटार सारख्या सिरीज आवडल्या,
हो, सारा जे मासची सिरीज,
त्यांना हे पुस्तक पण नक्कीच आवडेल.
शक्यता आहे, कारण यात ते सगळे घटक आहेत: World building, magic system, romance, धोका. तर थोडक्यात सांगायचं झालं तर Onyx Storm मध्ये साहस आहे, प्रेम आहे, राजकारण आहे आणि एका नायिकेचा स्वतःला शोधण्याचा आणि सत्यासाठी लढण्याचा एक प्रेरणा देणारा प्रवास आहे. या रिव्ह्यूवरून तरी असंच वाटतंय.
छान.
पण या सगळ्या लपवलेल्या सत्याचा आणि त्या निषिद्ध ज्ञानाचा विचार करताना माझ्या मनात एक प्रश्न येतोय.
काय?
की वायोलेटच्या जगातले हे जे सत्ताधारी आहेत, ते नक्की कोणतं सत्य किंवा कोणती अशी मोठी शक्ती लपवायचा इतका प्रयत्न करत आहेत, ज्याबद्दल आपल्याला अजून काहीच माहीत नाहीये?
खरंच की हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आहे ना?
नक्कीच. चला तर मग याच प्रश्नावर आजची आपली चर्चा इथे संपूया.